ठाणे जिल्ह्यातील पर्यटकांच्या आवडते पर्यटक केंद्र म्हणून ओळख असलेल्या खडिवली येथील भातसा नदीच्या किनाऱ्यावर असलेल्या हॉटेल व धाब्याला काल दुपारी अचानक आग लागल्याची घटना घडली असून या आगीमुळे पर्यटकांची मोठ्या प्रमाणात तारांबळ उडाल्याने जीव वाचवण्यासाठी धावपळ झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर ठीक व व्हायरल होत आहे. विशेष म्हणजे या ठिकाणची माहिती अग्निशमक दलाला मिळाली नसल्याने परिसरात असलेल्या गावकऱ्यांनीच नदीचे पाणी मारून आगीवरती नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला. मात्र उन्हाळ्याचा दिवस असल्याने, जोराचा वारा वाहत असल्याने आगीवरती नियंत्रण मिळवणे कठीण होत होते. अखेर काही लोकांनी याची माहिती अग्निशमक दलाला दिली. त्यानंतर या आगीवरती संपूर्णपणे नियंत्रण मिळवण्यात आला. मात्र या घटनेने पुन्हा एकदा पर्यटक ठिकाणावर सुरक्षा सामुग्री हॉटेल चालक माल ढाबे चालक बाळगत नसल्याचे समोर आले असल्याने पर्यटकांच्या जीवाला धोका निर्माण होत आहे.